श्रीपाद राजन शरण अठ्ठावीस श्रीपाद श्री वेंकटेश्वर स्वामी आहेत विष्णू महाविष्णू लक्ष्मी महालक्ष्मी सरस्वती महासरस्वती काली महाकाली यांच्या स्वरूपाचं वर्णन तो शुक्रवारचा शुभ दिवस असून श्री वासवी देवीच्या जयंतीच्या उत्सवाचा परम मंगल दिन होता प्रात काळीच श्रीपाद प्रभू कृष्णेच्या पाण्यावरून चालत चालत तीरावर पोहोचले आम्ही नावेत बसून नदी ओलांडून तीरावर आलो

ते महादेश चारी दिशांना हळूहळू प्रभूंच शरीर प्राकृतिक शरीरासारखं न दिसता एका अत्यंत तेजोमय दिसत होत थोड्या वेळानंतर श्रीपाद प्रभू बाहेर आले सर्वसाधारण मानवाप्रमाणे सूर्याच्या उधार त्यांची छाया भूमीवर पडत असे परंतु आज आश्चर्य घडलं त्यांची छाया भूमीवर पडत नव्हती चालताना मातीमध्ये त्यांची पदचिन्ह नित्य उमटत असत पण आज मात्र एक सुद्धा पदचिन्ह उमटलं नव्हतं त्यांनी सूर्याकडे तीक्ष्ण नजरेनं पाहिलं त्यांचं शरीर दिव्य तेजानं भरून जाऊन वाढत होत थोड्याच वेळात आमच्या दृष्टी समोरच श्रीपाद प्रभूंच ते ते रूप सूर्यामध्ये विलीन झालं त्या आम्हाला एका दिव्य दर्शन झालं ते बाल्यूप पृथ्वीवर वेगाने येत होत त्या बालकाचे चरण पृथ्वीवर पडता आम्हाला काहीच दिसेनाच झालं श्रीपाद प्रभू मंद हास्य करत होते त्यांनी सूर्याकडे पुन्हा एकदा तीक्ष्ण नजरेनं पाहिलं त्यावेळी आम्हाला पुनरपी सर्व काही स्पष्ट दिसू लागलं आम्हाला सुद्धा त्यांनी सूर्याकडे पाहण्यास सांगितलं आम्हाला त्या लालबुंद सूर्य विभात एक अत्यंत सुंदर अशी दिव्य तेजमूर्ती बालिका दिसली ती बालिका हास्य वदनानं भूमीवर येत होती तिचे चरण भूमी साधताच आम्हा पुनरपी काही दिसेनास झालं आम्ही आश्चर्यानं चौफेर पाहू लागलो त्या गोंडस बालिकेनं आमच्याकडे पाहिलं आणि स्मित हास्य केलं तेव्हा आम्हा पुन्हा सर्व काही दिसू लागलं त्या बालिकेस श्रीपाद प्रभूंनी अत्यंत प्रेमान आदरान उचलून घेतलं त्यावेळी श्रीपाद प्रभूंचं वय सोळा वर्षाचं आणि अशी दिव्य आभूषण सुद्धा घातली होती ती बालिका आणि श्रीपाद प्रभू त्या गोशाळेत गेली मी आणि धर्मगुप्त हे अद्भुत दृश्य अत्यंत आश्चर्य भय आणि संभ्रम या त्रिविध भावनांनी पाहत होतो माझ्या मनात शंका आली की हे सर्व इंग्रजात माझ्या मनातील भावना ओळखून श्रीपाद प्रभू म्हणाले अरे शंकर भट्टा हे काही नाही हा माझा स्वभावच आहे ही माझी दिव्य प्रकृतीच आहे माझ्या भूमी आकाश होतात माझ्या संकल्पानुसार ब्रह्मा सृष्टीची निर्मिती करतात त्यावेळी निरनिराळी व्यक्तित्व निर्माण केली जातात अदृश्य असलेली प्राकृतिक शक्ती साकार होते सगुणरूपी सृष्टी व्यक्ती रूपाने साकार होते मी ब्रह्म स्वरूपच आहे म्हणजे ब्रह्माची प्रेरणाच आहे या सृष्टीतील जीवांचं पालन पोषण करणं हे विष्णू स्वरूपाचं कार्य आहे या विष्णूला प्रेरणा देणारा महाविष्णू मीच आहे सरस्वती आणि महासरस्वती या दोघी वेगवेगळ्या आहेत सरस्वती ही सृष्टीतील ज्ञान देवता आहे आणि या ज्ञान देवता स्वरूप असलेल्या सरस्वतीला प्रेरणा देणारी महासरस्वती देवता आहे आणि हे अनघा स्वरूपच आहे सृष्टीची स्थिती कारण वस्तूंची समृद्धी धन समृद्धी हे लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे महालक्ष्मी <mah> लक्ष्मीच्या स्वरूपाला प्रेरणा आणि शक्ती देणार अनघा स्वरूपच आहे सृष्टीच शक्ती स्वरूप कालिका स्वरूपच आहे महाकाली ही काली स्वरूपाची प्रेरणा आहे हे शक्ती देणार अनघा स्वरूपच आहे अनघा लक्ष्मीचं स्वरूप अनघा लक्ष्मीचा अनघ म्हणजे माझं दत्त स्वरूपच होय महा सरस्वती महालक्ष्मी आणि महाकाली या तिघांचे म्हणून एक आगळे वेगळे दिव्य मातृत्व स्वरूप म्हणजे अनघा लक्ष्मीचा आविर्भाव या कारणच अनघालक्ष्मी ही महासरस्वती महाकाली आणि महालक्ष्मी या तिन्ही रूपांनी धारण केलेल्या तादात्म स्थिती स्वरूप आहे या तिन्ही देवतांचा आधार अशी ही अति दिव्य शक्ती आहे माझं अनघ स्वरूप म्हणजे ब्रह्मा विष्णू रुद्र या तिघांनी एकत्र येऊन तादात्म्य स्थिती धारण करून या तिन्हीचा आधार असणारी त्रिशक्त रूपणी अनघा हिला माझ्या वाम भागात धारण केलेलं असं माझं शक्ती स्वरूप आहे असं ध्यानात ठेव त्रेता युगातील सवित्र काठ चयन या यज्ञाचं फलस्वरूपच माझा भव्य दिव्य अशा अर्ध नारीश्वर स्वरूपाच्या आधारानंच पिठिकापुरम इथे माझा श्रीपाद श्रीवल्लभ हा अवतार झाला आता तुम्ही पाहत असलेले हे खरे स्वरूप पाहता महालक्ष्मी महाविष्णूच स्वरूप आहे महासरस्वती महालक्ष्मी महाकाली या तिघींचं चैतन्य पद्मावती देवीमध्ये मध्ये सामावलेलं आहे तिचं स्वरूप मात्र महालक्ष्मीचंच आहे परंतु शक्ती मात्र तिघींची आहे अशा प्रकारे पद्मावती देवी ही तिन्ही शक्तींचा आधार अतीत असलेली पराशक्ती स्वरूप ही तिन्ही शक्तींचा आधार असलेली पराशक्ती स्वरूपच आहे श्री व्यंकटेशाचं रूप म्हणजे विष्णूला प्रलयकाल रुद्राला म्हणजे महाकाला आपल्या दिव्य चैतन्य मध्ये धारण करून त्यांचा आधार आणि त्याला अतीत असलेले परब्रह्माचे स्वरूपच आहे श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे माया रूपी श्री पद्मावती व्यंकटेश्वरच अर्धनारी स्वरूपात आहेत असं समज श्रीपाद प्रभूंच हे वक्तव्य ऐकल्यावर मी म्हणालो गुरु सार्वभौमांचा जय जयकार असो आपण एकदा मी श्री पद्मावती व्यंकटेश आहे असं म्हणतात थोड्या वेळानं मी अनघा लक्ष्मी समवेत असणारा अनघा असे म्हणतात माझ्या मंदबुद्धीला असा बोध होत नाही आपण कृपा करून माझा उद्धार करावा त्यावेळी दिनाचे नाथ सद्गुरु श्रीपाद प्रभू म्हणाले महालक्ष्मी पद्मावती या मूलतः एकाच तत्वाच्या आहेत ती जेव्हा महालक्ष्मी तत्व स्वीकारते तेव्हा माझ्यातून विष्णू तत्त्वाचाच प्रादुर्भाव होतो

आधीच्या घोर तपस्येनच वासवी कन्यका या रूपात प्रकट झाले आहे काही विशिष्ट कारणानं स्वतः पिठिकापुरम येथे अवतार घ्यावा लागला जे डोळ्यासमोर घडत ते पाहत राहत माझे अवतार हे दिव्य विनोदी लीला करण्यासाठी जन्मले आहेत हे तुम्हाला कळलं असेलच श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले आणि शंकर भट्टा या पंचदेव पहाडावर घडलेल्या लीलांचं जसं पाहिलंच अगदी तसंच वर्णन चरित्रामृतात कर ते भविष्यातील भक्तांना स्फूर्तीदायक ठरेल नाना शंका शंकांचं यात समाधान मिळेल साधकाना या ग्रंथाद्वारे आणि लीला प्रसंगाने भक्ती मार्ग सुलभ होईल या वक्तव्यानंतर श्रीपाद प्रभूंच्या दिव्य वाणीन विश्राम घेतला आम्ही पाहतच होतो श्रीपाद दिव्य तेजानं झळकू लागलं आणि त्यामधूनच श्री पद्मावती देवीचा श्री व्यंकटेश्वर स्वामींचा आविर्भाव झाला श्रीपाद वल्लभांचा जय जयकार असो फलश्रुती विवाह अनुकूल व शीघ्र होण्यास